नमस्कार, मी सुरेखा स्वागत करत आहे माझ्या चॅनेलमध्ये. तर मी आज बनवणार आहे आलू पराठा. अगदी सगळ्यांच्या आवडीचा म्हणाल तरी चालेल आणि पराठे कोणतेही असू दे, सगळ्यांनाच आवडतात. तर मी आज बनवणार अगदी थोड्या साहित्यात आलू पराठा बनवणार आहे आणि आपली पूर्वतयारी असेल तर अगदी झटपट होणारा म्हणजे आलू पराठा. त्याच्यासाठी मी इकडे काही साहित्य घेतले तर ते मी तुम्हाला अगोदर दाखवते. इकडे मी बटाटे घेतलेत, हे बघा, हे उकडलेले बटाटे आहेत, सालं काढून घेतले त्याची. मीठ चवीनुसार आपल्या, कसुरी मेथी घेतली मी इकडे आणि ही कोथिंबीर आहे, धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि इकडे बघा मी आलं, जिरे आणि हिरवी मिरची घेतली. ही मिरची ना तिखट असते, तुम्हाला कमी तिखटवाली पाहिजे असेल तर तुम्ही कमी तिखटाची वापरायची. आणि हे तिन्ही आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. आणि त्याच्यानंतर मी इकडे पीठ मळून घेतलंय. अगदी सॉफ्ट पीठ मळायचंय, जास्त कडक नाही मळायचंय. कडक मळलं तर मग पराठा फुटू शकतो, म्हणजे सारण त्याचं बाहेर येतं साईडून असं. त्याच्यानंतर बटाटे आपल्याला असे स्मॅशरने बारीक करायचे, गुटळी राहता कामा नये त्याच्यात. स्मॅशरने बारीक करा किंवा खिसणीने खिसून घेतलं तरी चालते. हे पहा, असे ना असं सॉफ्ट असं झालं पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला एक एक करून सगळे मसा मसाले घालायचे त्याच्यात. तर मी मीठ घातलून घेतले, नंतर कसुरी मेथी घातली आणि कसुरी मेथीनी एक वेगळी चव येते, त्याच्यामुळे कसुरी मेथी असेल तर तुमच्याकडे घाला, नसेल तरी चालेल. कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि सगळं आपल्याला असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हातानेच मिक्स करा जेणेकरून ते सगळीकडे मिक्स होईल. असं व्यवस्थित असं मिक्स करा ते. असं छानसं मिक्स करून झालं की आपण जे वाटलेलं मिरची, आलं आणि जिरे आहे त्याच्यासाठी आपल्याला एक फोडणी तयार करायची आहे. तर मी इकडे गॅस ऑन करते, त्याच्यावर हे फोडणीचं भांडं ठेवते, त्याच्यामध्ये तेल घातले थोडं. तेल गरम झालं की आपल्याला जी मिरची, आलं आणि जिरे त्याची फोडणी करून घ्यायचा, म्हणजे ते थोडंसं गरम करून घ्यायचं जेणेकरून त्याचा कच्चापणा आहे तो दूर होतो. तेल थोडं गरम झालं की आपल्याला ते त्याच्यात घालून घ्यायचं आहे. हे पहा, असं घालायचं आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला हवा असल्यास तुम्ही लसूण पण घालू शकता.
जास्त करपवायचं पण नाहीये ते, थोडा हलकासा कच्चापणा दूर होईल एवढंच करायचं आहे ते. आता हे आपल्याला ते बटाट्याचं सारण बनवलंय त्याच्यात घालायचं आहे हे सगळं. त्याच्यात थोडं बटाट्याचं सारण घालून मी सगळं पुसून घेतोय. असं मिक्स करून घ्यायचंय. आता गरम असल्यामुळे मी ते चमच्याने जरा करून घेते, नंतर आपल्याला हातानेच करायचंय ते. हाताने केल्यामुळे काय माहिती सगळे मसाले व्यवस्थित लागले जातात. आता हे आपलं सारण तयार झाले. इकडे आता आपल्याला पराठा लाटण्याची तयारी करायची. तर त्याच्यासाठी मी थोडं सुकं पीठ घेतलं इकडे पराठा लाटायसाठी. आणि तुम्ही हे पराठे सॉस, दही किंवा चटणी बरोबर पण खाऊ शकता. आता मी इथे पिठाचा गोळा घेते. थोडंसं चिटकत असेल तर आपल्याला थोडंसं सुकं पीठ लावायचं मग हाताला, म्हणजे चिटकणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला सारणाचा एक गोळा घ्यायचा. नंतर आपल्याला पिठाची अशी एक पारी करून घ्यायची आहे. जसं आपण मोदकाला पारी बनवतो तशी बनवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये ते सारणचा गोळा ठेवायचा आहे आणि अशी व्यवस्थित बंद करून घ्यायची वरून. आणि वरती येणार असं पीठ काढून नाही टाकायचं, ते असंच दाबून टाकायचं आतमध्ये. आणि आता आपल्याला सुक्या पिठामध्ये ते पीठ लावून घ्यायचं आहे, सुकं पीठ. आणि थोडंसं असं वरून असं त्याला थापायचं जेणेकरून ते सारण सगळीकडे पसरलं जाईल. आणि हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा. तुम्हाला जाड आवडत असेल तर तुम्ही जाड पण ठेवू शकता. आणि पराठा लाटायच्या अगोदर इकडे मी पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन किंवा तवा, पराठा टाकायच्या अगोदर दोन मिनिटं तरी गरम झाला पाहिजे, नाहीतर मग थंड असेल आणि तुम्ही पराठा टाकला तर ते चिटकण्याची शक्यता असते. आणि हे पराठे आपल्याला असं खरपूस तांबूस रंगावर भाजून घ्यायचे. मी इकडे तूप लावून घेते, तुम्ही तेल लावा किंवा तूप लावा, काही लावू शकता तुम्ही. थंडीच्या दिवसामध्ये गरम गरम पराठे खायला वेगळीच मजा येते.
आता दुसऱ्या बाजूनी पण मी तूप लावून घेते. मला असे पातळच पराठे आवडतात, त्याच्यामुळे मी पातळ असा पराठा लाटला. तुम्हाला जाड पाहिजे असेल तर तुम्ही जाड पण लाटू शकता. आणि जेवढं तुम्ही तांबूस खरपूस भाजाल तेवढी त्याची चव वेगळी लागते. हे पहा, असा पराठा तयार झालाय. बाकीचे पण मी पराठे असे बनवून घेते. आणि तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.